शिवसेना साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राज्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे माझे कुंकू माझा देश हे राज्यव्यापी आंदोलन सुरू झालं आहे. आज पाकिस्तानबरोबर होणाऱ्या भारतीय क्रिकेट सामन्याच्या निषेधार्थ हे आंदोलन पुकारण्यात आलं आहे. रत्नागिरीतील मारुती मंदिर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीतर्फे हे आंदोलन करण्यात आलं असून महिलांनी हाती फलक घेत केंद्र आणि राज्य सरकारवर हल्लाबोल करत आपला संताप व्यक्त केला आहे.
शिवसेना आदित्य ठाकरे साहेबांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू.
माझं नाव सायली सुधीर पवार. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसैनिक आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम नतमस्तक होते. आज आम्ही माझा देश माझं कुंकू हे जे आम्ही ते सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही जे करत आहोत आंदोलन, पहलगाम हल्ल्यामध्ये आमच्या शूरवीर आमचे जे मारले गेले आणि त्या हल्ल्यामध्ये आमच्या अनेक महिला, आमच्या महिलांचं सौभाग्य गेलं, त्याच्या अनेक कुटुंब आमची रस्त्यावर आली, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आणि एवढं असूनही आज सरकारने जो निर्णय घेतला पाकिस्तान आणि भारत देश क्रिकेट मॅच खेळवण्याचा, त्याचा आम्ही निषेध करतो. कारण त्या पहलगाम हल्ल्यामध्ये 26 आमचे शूरवीर मारले गेले. एवढं असूनही सरकारने हा निर्णय घेणं हा खूप चुकीचं आहे. आणि त्या जे कुटुंब आमच्या भारत देशातली उद्ध्वस्त झाले त्या कुटुंबासोबत आम्ही आहोत, हा आज आम्ही आज सर्व आहोत आणि आम्ही त्यांच्यावर आणि एक महिला म्हणून आमचं कर्तव्य आहे ते आम्ही करतोय. म्हणून आम्ही आजचा हा कार्यक्रम घेऊन त्या निर्णयाचा निषेध.
22 एप्रिल रोजी जो पहलगामला जो हल्ला झाला त्या दिवशी आपल्या देशातले 26 नागरिक मारले गेले, शहीद झाले. तर त्यामध्ये एक मुस्लिम आणि एक ख्रिश्चन, बाकी सगळे हिंदू होते. त्यासाठी सरकारने पाकिस्तानवर ब्लेम करून नंतर त्याच्यावर सिंदूर नावाचं हे केलं, सिंदूर म्हणून त्याला एक हे केलं. पण आज ते पाकिस्तानशी आज त्यांचा जो सामना आहे तो सामना म्हणजे जे आपल्या जे शहीद झालेली लोकं आहेत त्यांना त्यांच्यावर केलेली हा अन्याय आहे. आणि जे आपल्या सीमेवर जे सैनिक जे काम करतात त्यांच्यावर ते आपल्या जीवाचं रान करून आपलं संरक्षण करत असतात. तरीसुद्धा आजचा जो सामना दुबईला जो खेळला जातोय तो खरोखर निंदनीय आहे. आणि आज आपल्या देशाचे जे सत्तेवर आहेत त्यांचाच मुलगा जर गृहमंत्र्यांचा तो मुलगा असताना जर तो क्रिकेट मंडळावर जर आहे तर आज त्यांनी असं का केलं हे जनता नक्कीच तुम्हाला प्रश्न विचारू शकते.